नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ओल्या पावट्याची ओले काजूगर घालून छान मस्त अशी उसळ तयार करणार आहोत. तर त्यासाठी हे बघा, मी इथे ओले पावट्याचे दाणे घेतलेले आहेत. छान मस्त भरीव असे हे दाणे आहेत. त्याचबरोबर इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आणि ह्या उसळीमध्ये आपल्याला घालायचे आहेत ओले काजूगर. आता ह्या सीझनमध्ये मस्त हे ओले दाणेसुद्धा मिळतात आणि हे छान फ्रेश ओले काजूगरसुद्धा मिळतात. तर हे गावावरून आपल्याला आलेले आहेत ओले काजूगर. तर आता लगेचच आपण भाजी बनवायला घेऊया. तर फोडणीसाठी आपल्याला इथे लागणार आहे कांदा, लसूण आणि कढीपत्ता लागणार आहे. तर फोडणीसाठी आपण कढईमध्ये थोडंसं तेल घालूया. तेल आता इथे छान गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपण फोडणीमध्ये सुरुवातीला एक छोटा चमचा जिरं घालणार आहोत. जिरं छान तेलामध्ये फुलल्यानंतर आपण एक लसूण पाकळ्या घालूया. एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या यामध्ये घातलेल्या आहेत. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानंसुद्धा घालूया आणि लसूण थोडासा आपण तेलावरती छान असा परतून घेऊया. हलकासा खरपूस आपल्याला इथे करायचा आहे, म्हणजे मस्त भाजीमध्ये ह्या लसूणचा फ्लेवर खूप छान लागतो. तर इथे एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, तर मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे. तर एक कांदा इथे आपण तेलावरती हलकासा परतून घेणार आहोत. हे बघा, इथे कांदा छान आता परतून झालेला आहे आणि आता ह्यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद घालूया. आता सुरुवातीला आपल्याला ह्यामध्ये दुसरे कोणतेही मसाले घालायचे नाही आहेत, फक्त हळद घालून आपण आता हे जे पावट्याचे दाणे आहेत ते आपल्याला ह्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपण शेवग्याच्या शेंगासुद्धा ह्या पावट्याबरोबरच परतून घेणार आहोत. पावटे आणि शेवग्याच्या शेंगा शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून सुरुवातीला आपण एक पाच मिनिटं ते छान असे परतून घेऊया. परतल्यामुळे त्याची चव खूप छान येते. तर आपण हे झाकण ठेवून आता हे आपण एक परतून घेऊया पाच मिनिटं. आता हे पावट्याचे दाणे परतेपर्यंत आपल्याला इथे वाटण तयार करायचं आहे. तर वाटण वाटण्यासाठी इथे बघा, मी सुकं भाजलेलं खोबरं आणि कांदा घेतलेला आहे. फक्त एवढंच आपल्याला ह्यामध्ये वाटण तयार लावायचं आहे. तर हे बघा, हे वाटण तयार झालेलं आहे, मिक्सरमध्ये बारीक छान वाटलेलं आहे. यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाहीये. तर आता हे बघा, पावटेसुद्धा आपले इथे भाजी छान परतून झालेली आहे. मध्ये मध्ये मी फिरवलं होतं यामध्ये चमचा, तर पाच मिनिटं आपण हे छान परतून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्यामध्ये मसाले घालूया. तर एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि एक छोटा चमचा आपण यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. आणि जे वाटण आपण तयार केलं होतं ते आपण आता एक चमचा यामध्ये घालूया. जेवढी तुम्हाला थिक ग्रेव्ही हवे त्याप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये वाटण लावू शकता. तर एक दोन मिनिटं आपण हे मसाले आधी छान असे परतून घेऊया.
आणि हे बघा आता इथे मसालेसुद्धा आपल्या भाजीमध्ये छान परतून झालेत. तर आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी आधी मी सुरुवातीला थोडंसं पाणी घालते. आपल्याला पाण्याचं प्रमाणसुद्धा तुम्हाला केवढं पातळ अशी ग्रेव्ही हवे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. तर हे बघा थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया भाजी. आणि ह्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मी इथे ह्यामध्ये एक चमचा मीठ घालते. पुन्हा हे आपण छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता ह्यावरती झाकण ठेवून आपण ह्या भाजीला फक्त एक उकळ काढून घेणार आहोत. आणि हे बघा भाजीला इथे छान उकळ आलेला आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे हे बघा इथे आमच्याकडे पावट्याच्या भाजीमध्ये अशी भेंडी घातली जाते. तर एक चार भेंडी मी घेतलेल्या आहेत, उभे चिरून त्याचे असे थोडे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. पावट्याच्या भाजीमध्ये ही भेंडीसुद्धा खूप छान चवीला लागतात. तर टॅमॅटो मी इथे थोडासाच घातलेला आहे. आणि आता हे आपले ओले काजूचे गर घालायचे आहेत. काजूचे गर आता आपण गरम पाण्यामध्ये घातले होते त्यामुळे ते शिजलेले आहेत आणि त्यामुळे आपण हे शेवटला असे घालायचे आहेत. आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊया आणि मस्त इथे आता आपली भाजी लगेच तयार होणार आहे. आता एक पाच मिनटं आपण फक्त हे शिजवून घेऊया. तर ह्यावरती मी पुन्हा एक झाकण ठेवते आणि पाच मिनटं छान ही भाजी शिजल्यानंतर इथे आपली भाजी मस्त तयार होईल. हे बघा मस्त इथे आपली भाजी इथे झालेली आहे. पावट्याचे दाणे आणि शेंगासुद्धा मस्त इथे शिजलेले आहेत. चवीला ही भाजी खूपच छान लागते. वर्षातनं एखाद दुसऱ्या वेळा खायला काही हरकत नाही अशी ओले काजू गर घालून पावट्याची भाजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि वरून आपल्याला अशी कोथिंबीर घालायची आहे. मस्त इथे आपली पावट्याची भाजी ओले काजू गर घालून तयार झालेली आहे. तर तुम्हाला आज आपली ही कोकणातील स्पेशल ओल्या पावट्याची भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.